राज्यामध्ये महाविकास आघाडी केवळ आणि केवळ तुष्टीकरण करू इच्छित आहे. उद्धव ठाकरे ही स्वर्गीय बाळासाहेबांच्या सिद्धांतांना तिलांजली देऊन महाविकास आघाडीसोबत जाऊन बसलेले आहेत. ज्या काँग्रेसनं औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर करण्यास विरोध केला, राम मंदिर बनवण्यास विरोध केला आणि ट्रिपल तलाक हटवण्यास विरोध केला, तसेच कलम 370 हटवण्यास विरोध केला आणि सर्जिकल स्ट्राईकला देखील विरोध केला आणि हिंदूंना आतंकवादी असं म्हटलं, अशा लोकांसोबत उद्धव ठाकरे बसलेले आहेत. महाविकास आघाडी म्हणजे औरंगजेब फॅन क्लब आहे, तर महायुती सरकार हे छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विचारांवर चालणारं सरकार आहे. महाविकास आघाडी म्हणजे विनाश, तर महायुती म्हणजे विकास. त्यामुळे येत्या 20 तारखेला कमळाचं बटन असं दाबा की त्याचा करंट थेट इटलीपर्यंत गेला पाहिजे, असं आवाहन देखील केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी दोंडाईचा येथील जाहीर सभेत केलंय. तसेच येत्या 23 नोव्हेंबर नंतर राज्यामध्ये महायुतीचंच सरकार पुन्हा सत्तेवर येईल असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. शिंदखेडा मतदारसंघामधील भाजपा महायुतीचे उमेदवार आमदार जयकुमार रावल यांच्या प्रचारार्थ केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची जाहीर सभा झाली. शहरातील दादासाहेब रावल नॉलेज सिटीमधील श्रीमंतराजे दौलतसिंहजी रावल मैदानावर आयोजित या सभेला प्रचंड गर्दी लोटली होती. यावेळी उमेदवार आमदार जयकुमार रावल, धुळे ग्रामीणचे उमेदवार राम भदाने, साक्रीचे उमेदवार आमदार मंजुळा गावित, शिरपूरचे उमेदवार आमदार काशीराम पावरा यांच्यासह माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, उद्योगपती सरकार साहेब रावल, नगराध्यक्षा नयकुमार रावल, सुभद्रादेवी रावल, जिल्हा परिषद अध्यक्षा धरतीताई देवरे, प्रदेश सरचिटणीस विजय चौधरी, भाजपाचे प्रदेश प्रवक्ता संजय शर्मा, गुजरातच्या आमदार संगीता पाटील, भाजपाचे जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, नारायण पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे किरण शिंदे, किरण पाटील आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
भाऊ, काय सांगणार, आज अमितजींची सभा झाली, शिंदखेडा तालुक्याचं राजकीय वातावरण देखील तापले, उदंड प्रतिसाद मिळतोय, काय सांगणार?
देशामध्ये अमित शाह साहेबांचं एक वलय हे एक क्रेज आहे. देशाचे लोहपुरुष म्हणून त्यांची ओळख आहे आणि देशामधले आधुनिक चाणक्य म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांची रणनीती, त्यांचा प्रत्येक शब्द हा एक दगडावरची, काळ्या दगडावरची सफेद रेष असते आणि म्हणून लोक त्यांना खूप चाहतात. आणि मग आपण पाहिलं की धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यासाठी 9 विधानसभा मतदारसंघासाठी दोंडाईच्याला सेंटर करून ही सभा घेण्यात आली होती. प्रचंड प्रतिसाद त्यांना मिळाला. लाईव्ह सभा, इलेक्ट्रिफाईंग सभा ज्याला म्हणतो की प्रत्येक माणूस हा जागृत असतो आणि त्यांच्या प्रत्येक शब्दाला दुजोरा लोकांनी दिलेला आहे. मला खात्री आणि विश्वास आहे, महायुती 100% 9च्या 9 जागा या धुळे नंदुरबारमध्ये येणार, कारण धुळे नंदुरबारचे लोक हे देशभक्त, देव, देश आणि धर्मावर प्रेम करणार आहेत आणि मग महायुतीला 9च्या 9 जागा आम्ही देणार आहेत, हे धुळे जिल्ह्याच्या तमाम जनतेने ठरवलेलं आहे.
भाऊ, मतदारसंघात कुठल्या आव्हान आपल्याला वाटतात या निवडणुकीमध्ये?
आम्ही 5 वर्ष 12 महिने मागच्या 25 वर्षापासून काम करतोय. मग विद्यार्थी जो अभ्यास करतो त्याला परीक्षेची चिंताच वाटत नाही. मग आमच्याकडे प्रेमाचं वातावरण आहे, लोकशाहीचा उत्सव आहे, आमची जनता हा उत्सव मनवते आणि कुंभाचा मेळावा कसा असतो तसं आमचं हे इलेक्शन आहे. फार जे इतर तितर भाषण देणार त्यांच्याकडे फार आम्ही लक्ष देत नाही. विकासाकडे, जनसामान्याकडे, गोरगरिबांच्या प्रगतीकडे आम्ही लक्ष देत असतो.
स्टेजवर आपण एक वाक्य बोललो होतं की कुटुंब फोडण्याचं काम समोरचे करताय, त्याबद्दल काय सांगता? आपले काका देखील महाविकास आघाडीच्या स्टेजवर होते.
आता माझी भाऊबंदकी आता 2 लाख लोकांची आहे, तर कोणाकोणाला काय काय सांभाळू सगळ्यांना, आणि म्हणून हे होतच असतं. आता हे जे आपले पवार साहेबांचा पक्ष आहे, अजित पवारचं घर फोडलं, अनेकांचं घर फोडलं, माझं फोडलं, काय नवीन आहे? हे होता रहता है राजनीती में.